नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणची आजचे आपल्याकडे पावती आलेले. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आज कापूस बाजार भाव. बघा, सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस 7945 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा, अशा प्रकारे आज 8 जुलै 2024 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आज सुपर क्वालिटी कापूस जास्तीत जास्त बाजारभाव मिळालेला आहे 7970 रुपये क्विंटल आणि कमीत कमी 7700 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे आणि सरासरी 7875 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. आणि रेंटच कापूस कमीत कमी दर आहे 6700 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 7300 रुपये क्विंटल. बघा, आपल्या अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.